याच्यामध्ये आम्हाला माहिती मिळाली होती की राजस्थानची एक अल्पवयीन मुलीकडून या ठिकाणी देहव्यवसाय केला जात होता. त्या अनुषंगाने लकडगंजचे त्या ठिकाणचे बीट इन्चार्ज भंडारे तसेच पोलीस निरीक्षक आणि इतर स्टाफ आणि पंचासहित त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. त्या ठिकाणी आम्हाला एक अल्पवयीन मुलगी त्या ठिकाणून आम्ही तिची मुक्तता करण्यात आली आहे और त्याच्या अनुषंगाने चार लोकांवरती आम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी दोन लोक ज्या ठिकाणचं असणारं गिराईक आणि ज्या महिलेने त्या मुलीकडून हा व्यवसाय करून घेत होती ती महिला, असे दोन व्यक्ती आम्ही आतापर्यंत अटक केलेले आहेत. दोन व्यक्ती अजून फरार आहेत. त्याच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू असून पुढील कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये पिटा अंतर्गत आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली जे ऑपरेशन शक्ती या मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. या सदर मुलगी ही हे राजस्थानहून आणल्याचं प्राथमिकदृष्ट्या आम्हाला दिसून येत आहे की ज्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात ह्या मूळच्या राजस्थानी राजस्थानी महिला या ठिकाणी सेक्स वर्कचं काम करतात आणि याच्यामध्ये या लहान मुलींचा सुद्धा कुठंतरी इन्व्हॉल्वमेंट केलं जातं याची आम्हाला माहिती मिळाली आणि त्याच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. हेच आवाहन करेल की अशा ठिकाणी जर कोणी लहान मुलींकडून हा व्यवसाय करण्यात आल्याचं कोणास निदर्शनास आलं तर निश्चितच आम्हाला त्याबद्दल माहिती द्यावी. आम्ही तर सदर ठिकाणी आमचे कंटिन्यू फिक्स पॉईंट असतात, आमचे लोकं असतात त्या ठिकाणी, आमचे सर्वेलन्स व्हेकलसुद्धा आम्ही त्या ठिकाणी लावलेली असते आणि या ठिकाणी लहान मुलींकडून असा व्यवसाय करण्यात येऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.